Hi friend, welcome back to my channel. कसे आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, नवीन साडी खरेदी करण्याआधी आपण कोणती साडी ट्रेंडमध्ये आहे, कोणती साडी फॅशनमध्ये आहे हे पाहत असतो. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ट्रेंडिंग जिम्मी चू साडी. सध्या ही जिम्मी चू साडी खूपच ट्रेंडमध्ये आहे. मार्केटमध्ये ह्या साडीची खूपच डिमांड आहे. फ्रेंड्स, लग्न समारंभासाठी तुम्ही जर नवीन साडी घेण्याचा विचार करत असाल तर सध्याच्या ट्रेंडमध्ये असणारी ही जिम्मी चू साडी तुम्ही नक्की घ्या. पहा फ्रेंड, ही पिस्ता कलरची जिम्मी चू साडी आणि सोबतच कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे आणि बॉर्डरला छान अशी डिझाईन सिक्वेन्स वर्कमध्ये दिलेली आणि ब्लाऊजला सुद्धा सिक्वेन्स वर्क दिलेला आहे आणि पूर्ण साडीवर सिक्वेन्स वर्कने छान अशी डिझाईन दिलेली आहे. या साडीचा फॅब्रिक खूपच सॉफ्ट आहे. हा फ्रेंड, ही येलो कलरची साडी सोबतच रेडीमेड ब्लाऊज दिलेला आहे आणि साडीवर छान अशी सिक्वेन्स वर्क डिझाईन दिलेली आहे. साडीची बॉर्डर छान अशी कटवर्क डिझाईनमध्ये दिलेली आहे. ही साडी सुद्धा तुम्ही हळदी फंक्शनसाठी घेऊ शकता. पहा फ्रेंड, ही मेहंदी कलरची साडी बॉर्डरला छान अशी फ्लावर डिझाईन दिलेली आहे.
पहा फ्रेंड, ही पिस्ता कलरची साडी, साडीवर छान असे व्हाईट थ्रेडवर्क दिलेले आहे आणि साडीच्या बॉर्डरला कटवर्क डिझाईन आहे.
पहा फ्रेंड, ही पर्पल कलरची साडी बॉर्डरला छान सिक्वेन्सवर डिझाईन दिलेली आहे आणि साडीवर थ्रेडवर्क डिझाईन केलेली आहे आणि सिक्वेन्स वर्क सुद्धा केलेले आहे. पहा फ्रेंड, ही लेव्हेंडर कलरची साडी, सध्या हा कलर खूपच ट्रेंडमध्ये आहे. फ्रेंड्स, ही मरून कलरची साडी छान अशी कटवर्क डिझाईनमध्ये दिलेली आहे आणि साडीवर छान अशी फ्लावर डिझाईन केलेली आहे आणि सोबतच सिक्वेन्स वर्कसुद्धा केलेले आहे. पहा फ्रेंड, ही पिंक कलरची साडी बॉर्डरला छान अशी डायमंड वर्क कटवर्क डिझाईन दिलेली आहे. पहा फ्रेंड, ही स्काय ब्ल्यू कलरची साडी सोबतच व्हाईट कलरचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे आणि साडीवर छान थ्रेडवर्क डिझाईन दिलेली आहे. पहा फ्रेंड, ही ग्रे कलरची साडी आणि सोबतच व्हाईट ब्लाऊज दिलेला आहे. ब्लाऊजवर सुद्धा सिक्वेन्स वर्क केलेले आहे आणि साडीवर सुद्धा छान असे व्हाईट फ्लावर डिझाईन केलेली आहे आणि सिक्वेन्स वर्क केलेले आहे. आजच्या सगळ्या साड्या खूपच छान कलरमध्ये आहे आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे. तुम्हाला जर या साड्यांमधून कोणतीही साडी आवडली असेल तर तुम्ही मिशोवरून या साड्या परचेस करू शकता. या साडींची प्राईस एक हजारपासून तर दीड हजारपर्यंत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.